भुसावळमध्ये अनधिकृत बांधकामावर प्रशासनाचा हातोडा. उपविभागीय अधिकाऱ्यांकडून कलम 52 व 53 अंतर्गत नोटीस, 30 दिवसांची मुदत. भुसावळ तालुक्यातील जामनेर रोड परिसरातील सर्वे नंबर 115/1/अ, प्लॉट नंबर 9 वरील इमारतीच्या बांधकामात गंभीर अनियमितता व मंजूर नकाशाचे उल्लंघन झाल्याचं स्पष्ट झाल्यानंतर उपविभागीय अधिकारी भुसावळ यांनी महाराष्ट्र प्रादेशिक नगर रचना अधिनियम 1966च्या कलम 52 व 53 अन्वये संबंधित मालकास नोटीस बजावली आहे. सहाय्यक संचालक, नगर रचना जळगाव यांच्या तपासणी अहवालात सदर इमारतीत मंजूर नकाशानुसार आवश्यक असलेली मोकळी जागा, सामाजिक अंतर, पार्किंग व्यवस्था व रॅम्प यांचे उल्लंघन करण्यात आल्याचं नमूद करण्यात आलंय. शिवाय इमारतीच्या वापरात परवानगीशिवाय बदल करण्यात आला असून छतावर सक्षम प्राधिकाऱ्यांची परवानगी न घेता मोबाईल टॉवर उभारण्यात आल्याचंही निदर्शनास आले आहे. नोटीसनुसार मंजूर नकाशा व भोगवटा प्रमाणपत्रातील अटी शर्तींचे उल्लंघन करून अतिरिक्त व अनधिकृत बांधकाम करण्यात आले असून सदर बांधकाम तात्काळ हटवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. संबंधितांनी 30 दिवसांच्या आत स्वतःहून अनधिकृत बांधकाम काढून टाकावे, अन्यथा कलम 55 व 56 नुसार प्रशासनामार्फत कारवाई करून त्याचा खर्च संबंधितांकडून वसूल केला जाईल, असा स्पष्ट इशारा नोटिसीत देण्यात आलाय. दिनांक 23 डिसेंबर 2025 रोजी बजावण्यात आलेल्या या नोटिसीमुळे शहरातील बांधकाम क्षेत्रात खळबळ उडाली असून आगामी काळात इतर अनधिकृत बांधकामांवरही कारवाई होण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
मी भुसावळ येथील रहिवासी प्रमोद जगन्नाथ पाटील. जामनेर रोडवरती गजानन महाराज देवस्थान बाजूला माऊली प्लाझा हे आमचं अपार्टमेंट आहे. इथं या अपार्टमेंटमध्ये माझे ब्लॉक नंबर 2मध्ये माझं घर आहे. सदरून ह्या इथं मला राहून 2 वर्ष झालेले आहेत, तरीसुद्धा अद्याप अजून माझा पार्किंगचा रस्ता मोकळा झालेला नाही. तरी माझी प्रमुख मागणी आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून की माझा जो पार्किंगचा रस्ता आहे तो मोकळा करून देण्यात यावा आणि संबंधित अधिकाऱ्यांवरती, या प्रकरणाला जे अधिकारी आहेत यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल व्हावे, ही माझी प्रमुख मागणी आहे. सदरून तुम्ही पाहतात, हा जो जे गाड्या आहेत, ह्या गाड्यांना जी आवश्यकता आहे सेफ्टी ग्रिलची, ती सेफ्टी ग्रिल इथं नाही आहेत, तेही नाही आहेत. आमच्या भोगोटा सर्टिफिकेटमध्ये म्हटलेलं आहे की इथं चार झाडे लावण्यात यावी. अजूनही इथं चार झाडे नाही आहेत. गुगल मॅपिंगच्या फोटोमध्ये बघले असता तिथंही ते चार झाडे दिसत नाही. संबंधित अधिकाऱ्यांनी ते चार झाडे मला दाखवण्यात यावी, अशी मागणी मी त्या अधिकाऱ्यांना करत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.